बाऱ्हे येथील 13 लाखांच्या चोरी प्रकरणी नाशिकच्या संशयितास अटक. सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे येथील रहिवासी सुनील राऊत यांच्या राहत्या घराच्या पाठीमागचा दरवाजा उघडून 10 नोव्हेंबरला 13 लाख रुपये किमतीचे ऐवज व रोख रक्कम चोरी प्रकरणातील आरोपी अरुण अंकुश दाभाडे, वय 52 वर्ष, राहणार कोळीवाडा, साईनाथ नगर, नांदूर नाका, नाशिक यास स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले असून चौकशी केली असता त्याने चोरी केल्याची माहिती समोर आली आहे. आरोपीला दिंडोरी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. बाऱ्हे येथील रहिवासी सुनील राऊत यांच्या राहत्या घराचा मागील दरवाजा उघडून अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची तक्रार बाऱ्हे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ चक्र फिरवत सदर गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व तांत्रिक पुराव्यांच्या आधारे माहिती घेतली असता सदर गुन्ह्यातील आरोपी हा नाशिक शहरातील सराईत गुन्हेगार असल्याचे खात्रीशीररित्या समजले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाशिक शहरातील नांदूर नाका परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार अरुण अंकुश दाभाडे यास ताब्यात घेतले. आरोपीला विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने वरील घरफोडीचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. आरोपीच्या ताब्यात सुमारे 17 तोळे सोने व रोख रक्कम 2,80,635 असा एकूण 6,92,410 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. बाऱ्हे पोलिसांनी आरोपीला दिंडोरी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व बाऱ्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोडे, शिवाजी ठोंबरे यांनी कारवाई केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.